नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार, जय शिवराय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या संस्थेसाठी स्थापन करण्यात आलेल्या अभ्यासगट मंडळाच्या अध्यक्षपदावरून खासदार सुप्रिया सुळे यांना हटविण्यात आले असून त्यांच्या जागी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बारामतीत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उभारण्यात आले आहे. राज्यातील बृहन्मुंबईतील तसेच बृहन्मुंबई व्यतिरिक्त शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयासाठी अभ्यासगट मंडळाची पुनर्रचना करण्यात आली आहे. बारामतीतील या संस्थेच्या अभ्यासगट मंडळाची पुनर्रचना झाली आहे. यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे या अध्यक्षपदी होत्या. आता त्यांच्या जागी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या संस्थेच्या सदस्यपदी ज्योती नवनाथ बल्लाळ, डॉक्टर कीर्ती सतीश पवार, डॉक्टर सचिन कोकणे, श्रीनिवास वायकर, डॉक्टर दिलीप लोंढे, अविनाश गोपने, बिरजू मांढरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वी या वैद्यकीय महाविद्यालयाच्या कार्यकारिणीवर खासदार सुप्रिया सुळे यांची नियुक्ती करण्यात आली होती. परंतु आता राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आल्याचे चर्चेत उधाण आले आहे. तसेच समितीचे नियम आणि अटी काय आहेत ते आपण पाहूया. पहिले आहे, या समितीचा कालावधी दोन वर्षांचा राहील, परंतु दुसरी नवीन समिती स्थापन होईपर्यंत अस्तित्वात असलेली समितीचे सदस्य कार्यभार धारण करतील. दुसरी आहे, समितीची बैठक दोन महिन्यातून किमान एकदा तरी बोलवण्यात यावी. अध्यक्षांनी निर्देशित केल्यास अधिक वेळा बैठक बोलाविता येईल. कोणीही सदस्य सतत दोन बैठकीत अनुपस्थित राहिल्यास त्याचे सभासदत्व आपोआप रद्द होईल, परंतु सदस्य योग्य व सबळ करण्यासाठी उप अनुपस्थित राहिला असल्यास सभासदत्व पुढे चालू ठेवण्याची शासन अनुमती देईल. समितीच्या प्रत्येक बैठकीची आगाऊ सूचना बैठकीच्या दिनांकापासून दहा दिवस अगोदर बैठकीच्या कार्यसूचीसह समिती सदस्यांना पाठविण्यात यावी. तसेच संचालक वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्या समितीच्या कोणत्याही बैठकीत उपस्थित राहण्याचा हक्क राहील व त्या उपस्थितीच्या वेळी त्यांच्या समितीच्या सदस्यांचे हक्क व दर्जा प्राप्त असेल. समितीच्या बैठकीचा अहवाल वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्या समितीच्या सदस्य स सचिवांनी बैठकीच्या दिनांकापासून एक आठवड्याच्या आत पाठवावा. रुग्णालयाच्या अभ्यासगट समितीच्या विधानमंडळ सदस्याव्यतिरिक्त अशासकीय सदस्यांना बैठकीवेळी अंमलात असलेल्या नियमानुसार प्र प्रवास भत्ता देण्यात यावा. समितीची बैठक उपस्थित असलेल्या सदस्यांमध्ये चालविली जाईल. बैठकीसाठी गण संस्थे संस्थेची लागू असणार नाही.
समितीच्या सदस्यांना आपल्या सूचना, अभिप्राय किंवा विचार रुग्णालयाच्या कर्मचारी वर्गास परस्पर न कळविता ते संबंधित वैद्यकीय महाविद्यालय, रुग्णालयाचे अधिष्ठाता किंवा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक यांना कळवावे. त्याप्रमाणे सदस्यांना जर एखाद्या कक्षात भेट द्यायची असल्यास त्यावेळी प्रभारी वैद्यकीय अधिकारी किंवा प्रभारी परिचारिका यांची उपस्थिती आवश्यक आहे. समितीसाठी असलेले विचारार्थ विषयांपैकी एक विषय जनतेच्या गाऱ्हाण्याचा अभ्यास करणे व रुग्णालय कर्मचाऱ्यांच्या वित्तशीरपणा वर्तणूक आढावा घेणे हा आहे. समितीसमोर असलेल्या गाऱ्हाण्यांनी समितीने रुग्णालयाच्या प्रभारी वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे पाठवून गाऱ्हाण्याची चौकशी करून त्यांचा अहवाल समितीस सादर करण्याच्या सूचना द्याव्यात. समितीने आवश्यक वाटल्यास योग्य त्या शिफारसीसह प्रस्तुत अहवाल शासनाकडे योग्य त्या कारवाईसाठी पाठवावा. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार, जय शिवराय मित्रांनो.